नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल Rk online. तर मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना दोन हजार चोवीसला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी हा विमा सुद्धा भरलेला असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत भरायचा असेल. पण यामध्ये एक इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आहे, इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही पीक विमा भरला असेल किंवा भरायचा असेल तर तुमच्याकरता महत्त्वाची सूचना आहे, ते तुम्हाला इथे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना दोन हजार चोवीसला इथे बरेच बदल करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि मोठा बदल म्हणजे यावर्षी जी पीक विमा कंपनी आहे ती कंपनी इथे बदलण्यात आलेली आहे. माग-, मागील वर्षी तुम्ही जो विमा भरला होता दोन हजार तेवीसचा, तर त्यामध्ये बघा I C I C I Lombard company limited he company होती. पण यावर्षी हा जो टाईप आहे, हा जो करार आहे तो रिलायन्स कंपनीला देण्यात आलेला आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्ही पीक विमा भरतेवेळी तुमचा जो बँक पासबुक आहे, त्यानंतर तुमचा आधार कार्ड आणि तुमचा सातबारा या तिन्ही वस्तूंवरती, तिन्ही गोष्टींवरती तुमचं नाव हे सेम असायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला काही बदल असायला नको. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर बघा आता पण तुम्हाला विमा मिळालेला असेल, पण यानंतर इथून समोर तुमच्या नावामध्ये जर बदल असेल तर तुम्हाला विमा मिळणार नाही आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा मित्रांनो, काही जणांच्या नावामध्ये थोडा किरकोळ बदल असेल तर तो इथे मान्य होईल, पण तुमच्या नावात जर मेजर बदल असेल, मोठा बदल असेल तर तुमचा फॉर्म इथे रिजेक्ट होणार आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. फॉर एक्झाम्पल बघा, जर तुमचं नाव राम आहे आणि तुमच्या आधार कार्डवर तुमचं रामराव केलेलं आहे तर बघा हा मायनर बदल आहे, हा इथे ॲक्सेप्ट होऊ शकतो. पण समजून घ्या तुमच्या आधार कार्ड तुमचं नाव राम आहे आणि सातबारावर तुमचं नाव रामेश्वर आहे, तर बघा अशा प्रकारे हा बदल ते स्वीकारला जाणार नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर यामध्ये कुठल्याही सी एस सी चालक किंवा तुम्ही जिथे तुमचा विमा भरत असाल त्या कोणत्याही केंद्र चालकाचा काही दोष इथे नसणार आहे. नाहीतर तुम्ही विचार करा की आम्हाला याआधी याच नावावर विमा मिळत होता पण आता का मिळत नाही. तर बघा मित्रांनो, यावर्षी नियम बदलवण्यात आलेले आहे, नियमामध्ये चेंज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मोठे कारण असे आहे की बघा आता पण तुम्हाला पैसे भरावे लागत होते, पण दोन हजार तेवीस पासून फक्त एक रुपयात विमा तुम्हाला इथे भरावा लागत आहे. तर यामध्ये सर्वात मोठा फॅक्टर आहे की एक रुपया विमा असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी इथे विमे भरलेले आहे आणि भरणार आहेत, त्यामुळे विम्यांची संख्या इथे वाढलेली आहे. आणि कंपनीकरता एक एकच पर्याय आहे की कसे करून तुमचे विमे इथे रिजेक्ट करतील, कशा प्रकारे तुमचा विमा कट करतील, हेच कंपनीचं उद्देश असतं. म्हणजे जास्तीत जास्त त्यांच्याकडे विमे नाही आले पाहिजे. तर बघा मित्रांनो, यामुळे त्यांनी स्ट्रिक्ट वातावरण केलेलं आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या नावामध्ये जर बदल असेल तर तुम्हाला आताच ते दुरुस्त करून घ्यायचे आहे. आणि इन केस जर तुम्ही विमा भरलेला असेल, तुम्ही तुमच्या नावामध्ये काही प्रमाणात बदल असल्यास सुद्धा तुमचा विमा भरलेला असेल तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. तर तुम्हाला जो विमा अजून पीक पाणी तुमची करायची आहे तर त्यावेळी पण तुम्हाला मुदत आहे, त्यावेळेच्या आत तुम्ही तुमच्या नावामध्ये तुमचं करेक्शन, तुमची दुरुस्ती इथे करून घ्यायची आहे. तर यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जे विम्याचे पैसे मिळणार आहे, ज्यांचा फॉर्म इथे अप्रूव्ह झाला आणि त्यांना विमा विम्यासाठी पात्र आहेत. तर अशा लोकांचे जे पैसे मिळणार ते तुमच्या आधार कार्डची लिंक असलेल्या बँकमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत हे इथे फॅक्टर नव्हता, पण आता अपडेटमध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमचं जे बँक अकाउंट आहे ते तुमच्या आधार कार्डची लिंक असणे आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला इथे विमा मिळणार नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही तुमचं बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डशी लिंक केलेलं नसेल तर अजूनही मुदत आहे, पंधरा वीस दिवस टाइम आहे, तुम्ही लिंक करून घ्या आणि त्यानंतर विमा भरा. विमा भरायची अजिबात घाई करू नका. बघा मित्रांनो, तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स प्रॉपर असेल तरच तुम्हाला यावर्षी विमा मिळणार आहे, ही एक महत्त्वाची इथे गोष्ट आहे. आणि जर तुम्ही विमा भरलेला नसेल तर घरी बसल्या विमा कसा भरायचा याबाबत मी आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही विमा कसा भरायचा याबाबत माहिती इथे घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.